हे येतो प्युअर कांजीवरम, येईल Puresilk धर्मावरम. कांजीवरममध्ये म्हणलात तर अगदी
याच्यामध्ये सिंगल पीसच आहे ना हा?
ओरिजिनल ओरिजिनल साऊथ इंडियन पट्टू. याला मयूर कंचनाची बॉर्डर आहे आणि जसं येल्लोला आपण नेहमी टिपिकल कॉम्बिनेशन रेड मरून वगैरे, वेटलेस आणि सगळ्यात लाईट वेट पॅटर्न आहे. डिझायनर पदर, बॅकग्राऊंड डिझाईन, कलर कॉम्बिनेशन
संक्रांती स्पेशल. त्याच्यावरची बुट्टी फार सुंदर आहे.
टिपिकलपेक्षा ही वेगळी बॉर्डर यायची.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील कुमठेकर रोडवर असलेल्या वस्त्ररूपम सिल्क्स या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सेमी सिल्क आणि प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
आता हे Sankranti special designer soft silk designer येतो हा.
Sankranti special. पूर्ण साडीला बुट्टी आहे ना?
शेवटपर्यंत एकसारखी बुट्टी, ही पानं फुलं सोडून तुम्हाला टिपिकलपेक्षा ही वेगळी बॉर्डर यायची आणि सिल्क ओरिजिनल सॉफ्ट सिल्कमधले सगळ्यात रिच पॅटर्नमधला सिल्क येतो.
याची रेंज काय आहे?
यात कसे सगळे प्रत्येक डिझाईन कलर वाईज वेगवेगळे आठ हजारपासून सुरुवात येतो यातले.
आठ हजारापासून सुरुवात.
काही साड्या माझ्याकडे त्यातले बॉर्डरलेस वगैरे असे वेगळे सुद्धा येतात अशा. हे त्यातले बॉर्डरलेस कन्सेप्ट येतो असं. यात कसे प्रत्येक पीस वेगवेगळे येतो. आलं की सेम मध्ये एखाद दोन एखाद दोन येतात. पदर, बॅकग्राऊंड डिझाईन, कलर कॉम्बिनेशन यात तर सध्या लेटेस्ट व्हरायटी आहे. सिल्कमधलं, प्युअर सिल्कमधलं प्रत्येकांचे आवड निवड प्रमाणे आणि थोडा अनकॉमन
त्याच्यावरची बुट्टी फार सुंदर आहे.
बुट्टी, डिझाईन, कलर कॉम्बिनेशन थोडं युनिक पण येणार त्यामध्ये.
कॉम्बिनेशन पण युनिक आहे याचं. याचा ब्लाऊज दाखवता का?
याचा हा ब्लाऊज प्लेन आणि का
प्लेन आणि कॉन्ट्रास्टमध्ये.
हो,
याची काय रेंज आहे?
हे आठ ते बाराच्या रेंजमध्ये येतात हे.
आठ ते बाराच्या रेंजमध्ये.
हो, यामध्ये कसं प्रत्येक पीस प्रत्येक पॅटर्न रेंज वाईज वेगवेगळी आहे
वेगळा आहे.
आणि हे सगळ्यात आता लेटेस्ट कॉम्बिनेशन आहे. जसं येल्लोला आपण नेहमी टिपिकल कॉम्बिनेशन रेड मरून वगैरे पाहतो, हा थोडासा वेगळा येतो.
याचं पण कॉन्ट्रास्ट मॅचिंग खूप छान दिसतंय.
याला पण ब्लाऊज कॉन्ट्रास्टच आहे का?
हो, अशी कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट आणि बुट्ट्यांचा ब्लाऊज येतो पूर्ण.
कॉन्ट्रास्ट आणि बुट्टीचा.
सिल्क सगळ्यात वेटलेस आणि सगळ्यात लाईट वेट पॅटर्न येतो. हे सिल्कमधली सॉफ्ट सिल्क सेलम डिझायनर येतो हे. आत्ताची ही लेटेस्ट व्हरायटी. याला मयूर कंचनाची बॉर्डर आहे आणि टिश्यू जरी बॉर्डर येतो याचे. त्याची बुट्टी सुद्धा नेहमीपेक्षाही अनकॉमन आहे. आणि आता आपण कलर डिझाईन जर पाहिले प्रत्येक पीस वेगळा येतो अशा ह्यातला. याच्यातले हे सगळे साऊथ इंडियन लुक येतात.
प्रत्येक पीस वेगळा येईल याच्यात.
कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, कन्सेप्ट. तर हाही कलर बघा, नेहमीपेक्षा अनकॉमन आणि डिफरंट येतो. दहा ते अकराच्या रेंजमध्ये यातले व्हरायटीज आहे. हे Puresilk सॉफ्ट सिल्कमधले व्हरायटीज येतात सेलमच्या, प्युअर ओरिजिनल साऊथ इंडियन येतो बनारसी कतानमधला.
बनारसी कतान.
त्याचे जे फॅब्रिक येतो मखमली सिल्कमधला सगळ्यात सॉफ्ट आहे. पाच ते सहा हजारापासून सुरुवात आहे. मग घेईल तशा रेंजमध्ये हे व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते.
याच्यामध्ये डार्क शेड आहे सगळे.
हो, सिल्क प्युअर येतो याची, बेस्ट क्वालिटी.
याचा ब्लाऊज प्लेनच आहे का?
हो, प्लेन, त्याला बॉर्डर येतो असा.
स्लीव्हला बॉर्डर आहे.
हो, मधली ओरिजिनल कांचीपुरम मधली.
ओरिजिनल कांचीपुरम.
हो, प्युअर प्युअर सिल्क मधली बेस्ट क्वालिटी अँड टच.
याची काय रेंज आहे?
याची रेंज येणार पंधरा आठशेची.
पंधरा हजार आठशेची.
यात तुम्हाला सुरुवात सात हजार पाचशे पासून सुरुवात आहे.
साडेसात पासून सुरुवात होते याच्यात.
हो, हे ओरिजिनल कांचीपुरमचे. यात कसं आपल्याला आता हा कॉन्ट्रास्ट बॉर्डर पाहिलेले आहे आपण, सेल्फ आहे, हा पूर्ण सेल्फ आहे.
हां,
म्हणजे यात कसे सेल्फ कॉन्ट्रास्ट असे दोन्ही.
दोन्ही पण मिळतील.
तर त्याच ह्याच्यातले आता हे जस्ट काही नवीन कलर्स आले होते, नवीन कलर कॉम्बिनेशन्स.
त्याच्यातलंच नवीन कलर कॉम्बिनेशन,
हो, कांचीपुरमचेच. आता हे प्युअर जरीमधले ओरिजिनल साऊथ इंडियन पट्टू.
साऊथ इंडियन पट्टू,
यात कसे नेहमीची बॉर्डर, नेहमीची डिझाईन सोडून काहीतरी वेगळापणा म्हणतो ना आपण, तशातला हा लुक येतो.
बॉर्डरलेस, सुंदर साडी.
कलर, डिझाईन, कन्सेप्ट आणि कॉम्बिनेशन. पटको अण्णा आणि हा कोपरे वाट बस.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
याचा हा ब्लाऊज
प्लेन
प्लेन आणि, कारण की बॉर्डरलेस असल्यामुळे प्लेनच येतो याला.
प्लेन. आणि याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे ओरिजिनल प्युअर जरीची सतरा आठशे. यात आपल्याकडे आठ हजारापासून सुरुवात आहे.
सतरा हजार आठ आठ हजारापासून चालू आहे याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
यात सेम मध्ये वन वन पीस असतात आणि ह्यामधले कलर्स म्हणलात तर असे प्रत्येकाची डिझाईन सुद्धा बदलेल असे वेगवेगळे,
वन पीस, डिझाईन वेगळी असणार.
प्रत्येकाची डिझाईन, कलर कॉम्बिनेशन्स. आता हे तो प्युअर जरीमधली कॅटलॉग पीस.
कॅटलॉग पीस.
साड्यांमध्ये काही वेगळा वगैरे हवे असेल, कमीत कमी जरीमध्ये बनवलेली ही
याची काय रेंज आहे?
ही येते साधारण पंधरा पाचशे, पंधरा पंधरा पाचशे.
सतरा पाचशे, पंधरा पाचशे पासून. त्याच्यामध्ये सिंगल पीसच आहे ना हा?
हा, हे सगळे पोस्टराईज पीस येतात, कॅटलॉग पीस, सगळे वन वन पीस असतात यातले. येते प्युअर जरी कांजीवरम. कांजीवरममध्ये म्हणलात तर अगदी जरी सिल्क पॅटर्न कन्सेप्ट हे अनकॉमन आणि वेगळं येतं.
तर काही बरेच जण ह्याला कसे शालू वजा म्हणून पण घेतात
हां,
आणि काही जण थोडं घरचं लग्न, घरचं फंक्शन म्हणलं की ब्रायडल लुक म्हणून घेतात. आणि वाट कशी यामध्ये माझ्याकडे सहा ते सात हजारापासून सुरुवात आहे.
सहा ते सात हजारापासून.
हे प्युअर जरी प्युअर सिल्कच्या साड्या येतात.
हे धूपचाव आहे का?
हे टू टोन शेडमधले धुपच्यावरच कलर्स येतो.
अच्छा, हां.
शेड तुम्हाला अगदी डेचा फंक्शन असो, नाईटचा फंक्शन असो, एक वेगळा लुक येतो. यात कलर जर म्हणला तर माझ्याकडे पंचवीस ते पन्नास कलर्स येतील यातले.
याच्यामध्ये
प्रत्येक डिझाईन कन्सेप्ट एकासारखे एकच येणार. हे सगळे अनकॉमन पीसेस. याची रेंज आहे एकवीस हजार पाचशेची.
एकवीस हजार पाचशे,
यात आपल्याला सहा हजारापासून सुरुवात आहे.
सहा हजारापासून मिळेल याच्यामध्ये
हो, सहा हजार सुरुवात रेंज आहे. त्यात जसं आपण सिल्क घेणार, जरी घेणार, तशी याची रेंज येणार.
रेंजवाले.
प्युअर सिल्कची आपल्याकडे हे सुरुवात रेंज आहे. हे येतो प्युअर कांजीवरम, पाच नऊशे पन्नासची येते.
प्युअर कांजीवरम,
हो, प्युअर कांजीवरम. यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस कलर्स येतील. आता मी फक्त पाच कलर्स तुम्हाला दाखवतोय.
याच्यात पंधरा ते वीस कलर आहेत.
हो,
आणि ह्याची रेंज काय सांगितली तुम्ही?
पाच हजार नऊशे पन्नासची येते.
पाच हजार नऊशे पन्नास.
हो, आणि हे original pure by pure silk येतो. हे Puresilk धर्मावरम.
धर्मावरम सिल्क
हे पण रेंज आपल्याला पाच नऊशे पन्नासची येते.
पाच हजार नऊशे पन्नासच्याच रेंजमध्ये.
आणि ओरिजिनल प्युअर सिल्कमधला हा पॅटर्न येतो. यात पण आपल्याला पंधरा ते वीस कलर्स येतील छान अशा.
याच्यात पण पंधरा ते वीस कलर अवेलेबल आहे.
हो, एकदम बेस्ट सिल्क छान येतो, एकदम रिच आहे.